पोलिस कर्मचाऱ्यांनी बंदुकीच्या फैरी झाडून दिली अखेरची मानवंदना, श्वान कुपर काळाच्या पडद्याआड. मी जेवायला येतो, आईसोबत शेवटचा संवाद अन् जे जे हॉस्पिटलच्या डॉक्टरची अटल सेतूवरुन आत्महत्या. दहा केंद्रीय कामगार संघटनांनी उद्या नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी भारत बंद ची हाक दिली आहे, ज्यामध्ये बँकिंग, कोळसा खाणकाम, टपाल, विमा आणि वाहतूक यासारख्या प्रमुख क्षेत्रातील पंचवीस कोटींहून अधिक कर्मचारी सहभागी होतील. सरकारच्या कॉर्पोरेट समर्थक, कामगारविरोधी आणि शेतकरीविरोधी धोरणांविरुद्ध हा संप आवश्यक झाला आहे, असा आरोप संघटनांनी केला आहे. बच्चू कडू यांच्या सात बारा कोरा यात्रेचा तब्बल अडतीस किलोमीटर प्रवास झाला असून यात मोठ्या संख्येने शेतकरी जोडले जात आहेत. मराठ्यांच्या शौर्याचा गौरव नागपूरच्या भोसले घराण्याशी संबंधित ऐतिहासिक तलवार अखेर पंधरा ऑगस्टपूर्वी महाराष्ट्रात परत येणार आहे.